नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट आपल्यासमोर येते आहे. वाल्मिक कराड मोक्कामधून सुटणार का? उज्ज्वल निकम यांची प्रतिक्रिया. बीडच्या माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आज मोक्का विशेष न्यायालयात तब्बल 50 मिनिटे सुनावणी पार पडली. या प्रकरणातील पुढील सुनावणी 17 जून रोजी होणार आहे. सुनावणीनंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी संवाद साधत महत्त्वाची माहिती दिली. वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलं आहे की वाल्मिक कराड यांनी स्वतःला मोक्का महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मधून दोषमुक्त करण्यासाठी न्यायालयात अर्ज केला आहे आणि त्या अर्जावर 17 जून रोजी चौकशी होते आहे. सरकार पक्षाकडून असे प्रस्तावित करण्यात आलेलं आहे की संबंधित अर्जावरचा निर्णय एकत्रित सुनावणीतच घेतला जावा. मात्र बचाव पक्षाने याला हरकत घेतली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की प्रथम आरोपीला मोक्कामधून मुक्त करण्याबाबत निर्णय घेण्यात यावा. निकम पुढे म्हणाले की 17 तारखेला अर्जाच्या चौकशीसंदर्भात न्यायालयात युक्तिवाद होतील, त्या दिवशी मी स्वतः उपस्थित राहणार नाही. मात्र महत्त्वाच्या सुनावणीवेळी सरकारी वकील कोल्हे सरकारची बाजू मांडतील. या सुनावणीनंतर वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का लागू राहणार की नाही यावर स्पष्टता येणार आहे. यामुळे 17 जूनची सुनावणी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.